नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पाचशे रुपयांमध्ये आता घरच्या घरी तयार करा पाचशे गावरान कोंबड्यांचे खाद्य. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त पाचशे रुपयांमध्ये आता आपण घरच्या घरी तयार करू शकतात पाचशे गावरान कोंबड्यांचे खाद्य. पण एक सवाल तुमच्या मनात आला असेल, काय खरंच फक्त पाचशे रुपयांमध्ये पाचशे गावरान कोंबड्यांचे खाद्य हे घरच्या घरी तयार होऊ शकतंय का? आणि खरंच असं जर होत असेल तर हा फॉर्म्युला कोणता? हा फॉर्म्युला सांगा ना सर, की ज्यामुळे ऐंशी टक्के आमचा खाद्य खर्च या ठिकाणी कमी होऊ शकेल. पण याच बरोबर काही प्रश्न तुमच्या मनात आणखीन आले असतील की सर, एकीकडे आमचा खाद्य खर्च तर कमी होईल, पण दुसरीकडे आमचं अंडे उत्पादन तर घटणार नाही ना, दुसरीकडे आमच्या कोंबड्याचं वजन तर घटणार नाही ना? नाही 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 मित्रांनो, या ठिकाणी फक्त आपला खाद्य खर्च घटणार, आपल्या कोंबड्याचं अंडे उत्पादन घटणार नाही, आपल्या कोंबड्यांचं वजन घटणार नाही. मग असा कोणता अफलातून फॉर्म्युला आहे की ज्यामुळे खाद्य खर्च तर घटणार पण अंडे उत्पादन व कोंबड्याचं वजन घटणार नाही? तर मित्रांनो, हा फॉर्म्युला जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. पाहत असताना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर या व्हिडिओला जरूर या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मित्र आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की सबस्क्राईब कराय कसल्याही प्रकारची फीस लागत नाही. मग माझ्या मेहनतीकडे बघा, अहो गेल्या कित्येक वर्षापासून तहान भूक हरवून रोजच्या रोज व्हिडिओ बनवतो, रोजच्या रोज माहिती देतो, रोजच्या रोज ऑनलाईन सेशन करतो, एकाच स्वार्थासाठी की माझा चांद्यापासून बांद्यापर्यंतचा, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंतचा माझा प्रत्येक भारतवासी सधन व्हावा आणि या कोंबडीला ओळख मिळावी आणि आरोग्य सुधरावं, बस एवढा स्वार्थ आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत हा स्वार्थ राहणार. मित्रांनो, माझा उद्देश, माझं उद्दिष्ट तुम्हाला आता कळालं असेल, त्यामुळे एक सबस्क्राईब करा, इतर मित्रांना करायला लावा. आणि यासाठी सबस्क्राईब करायचं कसं, तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात तर पोहोचलाय. कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज या व्यवसायानं रोजगार प्राप्त करून दिला, बरोबर आहे. आणि आपण सुद्धा या ठिकाणी बेरोजगार होतात, आपण कुठे एवढे श्रीमंत आहेत? या रोजगार या ठिकाणी असणाऱ्या व्यवसायानं आपल्याला ओळख दिली का नाही? मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलंय की करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहोत. बऱ्याच जणांना वाटतं की यात ऑपॉर्च्युनिटी आणि आपण याच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. जेवढं भांडवल गुंतवताना त्याच्या दृष्टीने जगातील एकमेव व्यवसाय की जो गुंतवला त्याच्यापेक्षा कित्येक पटीने तुम्हाला रिफंड करू शकतो, प्राप्त करून देऊ शकतो. त्यामुळं मित्रांनो तुम्ही या व्यवसायात आला आहात, पण या व्यवसायाचा सगळ्यात मोठा हेडॅक म्हणजे कोंबड्यांचा खाद्य खर्च. तोच तर आपल्याला जमत नाही. हा जर खाद्य खर्च कमी करण्यात यशस्वी झाला तर जगातील कोणतीच ताकद तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. आजचा व्हिडिओ फक्त गावरान कोंबडी म्हणून तसं नाही बरं काय, आजचा व्हिडिओ फक्त बॉयलर कोंबडी सोडून कोणतीही कोंबडी असू द्या, आपल्याकडे गावरान कोंबडी असू द्या, Sahyadri, Pathardi, Giriraj, Vanraj, Gramapriya, Sonali, double F G, R R, R I R, Kadaknath, black Australorp, B B three hundred, B B three eighty, कोणतीही कोंबडी असू द्या, नो प्रॉब्लेम. बॉयलर सोडून ज्या कोंबड्या मुक्त संचार पद्धतीत राहू शकतात त्या सगळ्या कोंबड्यांचा खाद्य खर्च आता एका रुपयात एका दिवसाचा ऍडजस्ट होणार. आणखीन स्वतःला विश्वास बसत नसला तरी माझ्याकडे बघून आपल्या हाताला चिमटा घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही स्वप्नात नाही, तुम्ही सत्यात आहात. कसल्याही प्रकारची गफलत या ठिकाणी अजिबात करून घेऊ नका. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना मदत व्हावी, प्रोडक्शन टू मार्केटिंग ही आमची संकल्पना आहे. या अंतर्गत रायझिंग स्टार परभणीने चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्वांना एकत्र करण्यासाठी व उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करण्यासाठी सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग संकल्पना. होय मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव कोणत्याही समस्येचं त्या ठिकाणी थेट उत्तर आमच्याकडून प्राप्त करू शकते अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती. होय मित्रांनो, ज्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन, ज्यामध्ये तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन करतील लखन सर, आणि दर रविवारी सात ते नऊच्या दरम्यान तुमचे आवडते उदय लाड सर यांच्यासोबत तुम्ही बोलू शकतात, प्रश्न विचारू शकतात. पहिले असते लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि मग प्रश्न उत्तर. तुमच्या मनात कोणताही किंतु परंतु राहणार नाही. आम्ही तुमच्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करणार, आम्ही तुमच्या कोंबडीवरील आजार कमी करणार, आम्ही तुमच्या कोंबडीवर आजार येऊ देणारच नाही. त्यावर त्यासाठी वारंवार लसीकरण कसं करायचं याबद्दल माहिती देऊ. आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणं आणि त्याचबरोबर मिळा तयार झालेल्या उत्पादनाला योग्य मार्केट मिळवून देणं, या सर्व संकल्पनांचा वापर या माध्यमातून आम्ही करणार, ज्या माध्यमातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. पण यासाठी तुम्हाला एवढं सूचित करू इच्छितो की उचित मार्गदर्शन घ्या, जे मार्गदर्शन आमच्याकडून तुम्हाला मिळू शकतंय. या रविवारी काय आपली भेट पक्की आहे? माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल तर तुम्ही तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर आठ चार दोन एक आठ दोन सहा दोन सहा दोन नशीब पालटणारा हा आहे नंबर. तर बघा मित्रांनो, आता तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न होता, खरंच पाचशे रुपयामध्ये पाचशे गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च ऍडजस्ट होईल का? हो, शंभर टक्के होतोय हो. कसा बघा, पण तत्पूर्वी एक कोंबडी दिवसाला खाद्य किती खाती हे बघणं गरजेचं. तुम्हाला सांगतो, खुडूक कोंबडी असेल तर ऐंशी ग्राम खाती आणि जर कोंबडी अंड्यावरची असेल तर एकशे वीस ग्राम खाती. हे गावरान कोंबडीचे, बाकी इतर कोंबड्या दहा वीस ग्राम प्लस खाऊ शकतात. म्हणजे सरासरी शंभर ग्राम खाद्य एक गावरान कोंबडी दिवसाला खाद्य असते, खात असते. आणि या शंभर ग्रामला आपल्याला किती रुपयात ऍडजस्ट करायचे? जर संकल्पना आहे पाचशे कोंबड्यांचा खाद्य खर्च पाचशे रुपयात ऍडजस्ट होणार, तर या ठिकाणी अवघ्या एका रुपयात आपल्याला ऍडजस्ट करायचे. हो, एका रुपयात म्हणजे शंभर पैसा शंभर ग्रॅम या ठिकाणी खाद्य नियोजन करायचे. शक्य आहे का? आता मलाच घाम फुटला का हो? नाही नाही, खूप सोपं आहे, पण या ठिकाणी तुम्हाला समजून घेणे फक्त. आता हे जे नियोजन सांगणार आहे मित्रांनो, हे हिवाळ्यासाठीच, हे काळजीपूर्वक आहे का, हे उन्हाळ्यात जमणार नाही. हे पावसाळ्यात जमल पण उन्हाळ्यात अजिबात जमणार नाही. उन्हाळ्यासाठी मी स्पेशल दुसरा व्हिडिओ त्या ठिकाणी घेऊन येईल. तर बघा मित्रांनो, मग नियोजन कसं करायचं, सगळ्यात सोपी गोष्ट, शंभर पैसा शंभर ग्राम आपल्याला खाद्य द्यायचे, त्याचं नियोजन सांगतो. वाटलं तर एखादी डायरी घ्या, अशी पेन घ्या आणि लिहायला सुरू करा. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला सर्वात जास्त वापर करायचा आहे या ठिकाणी पिठाचा. गिरणी कालचं जे वेस्टेज पीठ असते, जे वाया गेलेलं पीठ असते, ते आपल्याला गोळा करायचे. आता गोळा केल्यानंतर काय करायचं, त्या पिठाला एकत्र करा. घरी आणलं बुवा आपण, आणल्यानंतर साफसफाई वगैरे करून घ्या. साफसफाई केल्यानंतर काय करा, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी आणि शंभर एम एल खाद्यतेल प्रति दहा किलो पीठ घालायचे. छोटे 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 गोळे देऊन टाका मित्रांनो, तुमचं काम संपलं. असं प्रति कोंबडी चाळीस ग्रॅम द्यायचे. आता मला सांगा पीठ किती रुपयाला मिळते? पाच रुपये किलो, म्हणजे पाच रुपये प्रति किलोला मिळते, म्हणजे एक ग्रॅम अर्ध्या पैशाला. म्हणजे चाळीस ग्रॅम जर तुम्ही हे फीड वापरलं तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय खर्च येईल, वीस पैशामध्ये तुम्ही चाळीस ग्रॅम खाद्य या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर बघा मित्रांनो दुसरा घटक काय द्यायचा आहे, मक्याचा भरडा अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण याच्यामध्ये असतात कॅलरीज. आता मक्याचा भरडा तर द्यायचा आहे आपल्याला, तर मक्याचा भरडा किती द्यायचा आहे, पंधरा ग्रॅम द्यायचा आहे मित्रांनो. आपल्याला किती द्यायचा आहे, पंधरा ग्रॅम प्रति दिवस प्रति कोंबडी. वीस रुपये किलो भाव आहे बरं का, दोन चार रुपये प्लस मायनस असू शकते. यानुसार जर बघितलं तर दोन पैशाला एक ग्रॅम, पंधरा ग्रॅमसाठी तीस पैसे लागतील, म्हणजे पन्नास पैशामध्ये आपलं या ठिकाणी पंचावन्न ग्राम खाद्य आपल्या कोंबड्यांना या ठिकाणी मिळालं आहे. म्हणजे वीस पैसे तिकडं गेले पिठाला आणि तीस पैसे गेले इकडं, वीस आणि तीस पन्नास पैसे, चाळीस ग्रॅम पीठ आणि पंधरा ग्रॅम मक्याचा भरडा, पंचावन्न ग्रॅम इथं झाले. आता त्यानंतर लेअर फीडचा वापर करायचा आहे. दहा ग्रॅम प्रति कोंबडी, लेअर फीड चाळीस रुपये किलो आहे, चार पैशाला एक ग्रॅम, याप्रमाणे दहा ग्रॅमला चाळीस पैसे, म्हणजे तुम्हाला झाला मित्रांनो खर्च नव्वद पैसे, नव्वद पैशात पासष्ट ग्रॅम. तुम्ही म्हणताल या ठिकाणी काय सर मांडला, या ठिकाणी आमचं दुकान डोक्याला हात लावायची वेळ आली, कारण दहाच पैसे बाकी आहेत आणि खाद्य पस्तीस ग्रॅम, कसं होईल ॲडजस्ट करून दाखवतो, टेन्शन घेऊ नका. आता वेस्टेज म्हणजे वाया जाणारे जे माशांचे खाद्य ना ते घेऊन यायचे मित्रांनो. वाया जाणारे माशांचे खाद्य आणलं, ते आणल्यानंतर भिजवत घालत फुकट मिळते, याला काही जास्त खर्च नाही, पेट्रोल पाण्याचा गेला चार पाच पैसे लागतील, जास्त काही खर्च लागणार नाही. तर हे तुम्हाला प्रति कोंबडी किती द्यायचे मित्रांनो, पंचवीस ग्रॅमच्या आसपास हिवाळ्यात द्यायचे, म्हणजे झालं किती मित्रांनो, सत्तर आणि वीस नव्वद ग्रॅम झालं. नव्वद पैशामध्ये टेन्शन आहे काय, अजिबात नाही. तर यानुसार तुम्हाला सांगतो हे झालं नियोजन. त्यानंतर आपण उकिरडा वापरा, हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट, शेवग्याचे पानं, फुलं, शेंगा काय वापरायचे तर वापरा, काही टेन्शन नाही. या माध्यमातून जर आपण या ठिकाणी बघितलं तर नव्वद पैसा शंभर ग्रॅम ॲडजस्ट व्हायले, दहा ग्रॅम दहा पैसे आणखी उरले, ते कधी मध्ये तुम्हाला खर्च म्हणून लागले तिथं तुम्ही वापरू शकता. मग मला सांगा खरं शंभर ग्रॅमचं खाद्य नियोजन शंभर पैशात झालं का नाही? झालं ना. म्हणजे एका कोंबडीचं खाद्य हे एका रुपयात तयार झालं का नाही? बघा थोडा बहुत खर्च कमी जास्त होईल, कधी एक रुपयात जागी कधी एक रुपये दहा पैसे लागतील, कधी नव्वद पैशात ॲडजस्ट होईल, सगळं म्हणाल तसा नाही होणार, पण पाच दहा टक्क्याचा फरक जर सोडला तर जास्त फरक या ठिकाणी अजिबात पडणार नाही. तर अशा पद्धतीनं नियोजन केलं तुम्हाला सांगतो आता अंडे उत्पादन का कमी होणार नाही. आता तुम्ही म्हणता सर खाद्य खर्च वगैरे सगळं तुम्ही व्यवस्थित केलं पण अंडे तर घटायचे नाहीत ना. बघा अंडे उत्पादन वाढीसाठी हिवाळ्यामध्ये आवश्यकता असते कोरड्या आहाराची, जो आपण पिठातून, मक्याच्या भरड्यातून आणि त्या ठिकाणी लेअर फीडमधून दिला आहे.
अंड तयार करण्यासाठी जो कच्चा माल आवश्यक असतो तो लेअर फीडमुळे तयार होतो. अंड तयार करण्यासाठी जी उष्णता आणि एक एक्स्ट्रा ऑइल पाहिजे ते माशा देतात आणि यामुळं मित्रांनो तुमचं अंडे उत्पादन घटण्याऐवजी शंभर टक्के वाढतंय, हे लिहून घ्या. त्यानंतर जर आपण बघितलं तर हे अंडे उत्पादन वजनाचं कसं वजन वाढायला लागते काय हो, पिठाचा वापर, मक्याचा भरडा, लेअर फीड आणि उकरड्यावरचे किडे मुंगे आळी गांडूळ हे पोटभर भेटलं ना तर तुम्हाला सांगतो आपल्या कोंबडीचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लक्षात घ्या, या अशा खाद्य पद्धतीचा वापर केल्याने पाचशे रुपयात पाचशे गावरान कोंबड्यांचं खाद्य तर तयार होणार, उलट या माध्यमातून अंडे उत्पादनही वाढणार, उलट या माध्यमातून वजनही वाढणार. या पद्धतीचा वापर केल्यानं तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आता विश्वास बसला ना की खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतो. मग हिवाळ्यासाठी असा फॉर्म्युला वापरा ना, आपला खाद्य खर्च कमी करून घ्या. आणि मित्रांनो याच तर संकल्पना असतात ज्या संकल्पना मी वेळेवरती माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये सांगत असतो. या संकल्पना ऐकून आणि या संकल्पना बघून माझे कुक्कुटपालक बांधव जे की माझ्यासोबत काम करतात ते सगळे या संकल्पनांचा वापर करून कुठे खाद्य खर्च कमी करतात, कुठे त्या ठिकाणी योग्य वेळी लसीकरण झाल्यामुळे कोंबडीवर पिल्लावर आजार येत नाहीत, आला तर आम्ही लवकर तो त्या ठिकाणी सॉर्ट आउट करतो. आणि या सर्व असणाऱ्या एकत्रित घटकांमुळे, घटनांमुळे, उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करणं झालंय सोपं. आता आपणही गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. जर आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे किंवा असेल तर आपण तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुम्हीही जाऊ जॉईन होऊ शकतात फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती. यासाठी संपर्क साधा तात्काळ चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. काय या रविवारी आपली भेट होईल? माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन होऊ शकतात. ही संकल्पना मोफत आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर किंवा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर या नंबरच्या व्हॉट्सअपवर, म्हणजे व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्हाला नाव पत्ता पाठवायचा किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तर तुम्हाला तात्काळ या ठिकाणी जे आहे तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेता येईल. तर मित्रांनो, आजची ही संकल्पना आपल्या सर्वांना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा.
आणि शेअर करण्यासाठी आपण कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त हात जोडून एवढंच माझं म्हणणं आहे की आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुम्हाला सांगतो आपलंच मानणार आहे. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल ना तर विनंती करतो एकदा सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.